Hello students, welcome to the YouTube channel of Infinity Engineering Academy. तर आजच्या या सेशनमध्ये जी कालच एक नोटिफिकेशन आपल्याला मिळाली टाउन प्लॅनिंग असिस्टंटबद्दल, तर त्या ॲडव्हर्टाइजमेंटशी रिलेटेड बरेच विद्यार्थी मित्रांचे मेसेजेस होते की त्याची इलिजिबिलिटी थोडक्यात काय होती, ह्या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा. त्याचबरोबर सिलेबस काय होता, कट ऑफ काय लागला होता मागच्या वेळेला, किंवा ॲड कधी येऊ शकते, पोस्ट किती आहे टोटल, खरंच ॲड येणार आहे का, असे बरेचसे मेसेजेस होते. तर त्याच्याशीच रिलेटेड एक डिटेल व्हिडिओ घेऊन येत आहोत की ज्यामध्ये तुम्हाला लास्ट टाईम जेव्हा ही एक्झामिनेशन झाली होती 2018 या साली, तर त्यावेळेचे जे काय डिटेल्स होते त्याबद्दलचे डिटेल्स आपण कलेक्ट केलेले आहेत आणि त्याच्याशीच रिलेटेड हा आजचा व्हिडिओ असणार आहे. Yes, good evening, good evening all of you, good evening. Yes, ad बऱ्याचशा ॲड येत आहेत, बऱ्याचशा नोटिफिकेशन येत आहेत आणि नेहमी इन्फिनिटी अकॅडमी तुम्हाला पूर्ण जे काय ॲडव्हर्टाइजमेंट ज्या अपकमिंग येणार आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण नेहमी तुम्हाला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून देण्याचा आपण नेहमी ट्राय करत असतो. तर ॲड तर येणार आहेत हे सर्वांनाच माहीत आहे, फक्त कधी येणार आहेत ह्याचे आपण सर्वजण, तुम्ही असेल आम्ही असेल, सर्वच त्याची प्रतीक्षा करत आहोत. नक्कीच यावर्षी 2023मध्ये बऱ्याचशा ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहेत. लास्ट वीकमध्ये सुद्धा आपण महानगरपालिकेशी रिलेटेड ज्या काही ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहेत आणि जे सांगलीशी रिलेटेड किंवा नांदेडशी रिलेटेड जी आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली होती त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ केला होता. आणि आजच्या ह्या वीकमध्ये आपण हे जे नवीन आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे, ॲक्च्युली ही इन्फॉर्मेशन खूप आधी आपल्याला मिळाली होती, बट त्याच्याशी रिलेटेड प्रोसेस सुरू झालेली आहे किंवा कास्ट वाईज कशा पद्धतीनं पोस्ट आहेत हे आपल्याला काल समजलं आणि त्याच्याशीच रिलेटेड आपण हा व्हिडिओ आज घेत आहोत. Okay, good evening, good evening. Yes, okay, ठीक आहे. तर पहिल्यांदा आजची इन्फॉर्मेशन जी आहे ह्या एक्झामिनेशनबद्दलची ती पहिल्यांदा व्यवस्थित ऐकून घ्या आणि त्यानंतर आपण एंडला तुमचे जे क्वेश्चन्स आहेत, जे काही क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही चॅटबॉक्समध्ये टाईप करून सेंड करा, त्यावर आपण नक्की बोलू. तर आजच्या ह्या विषयामध्ये आपण किती जागा येणार आहेत ह्याबद्दल बोलणार आहोत. एक्झाम पॅटर्न काय असेल, म्हणजे लास्ट टाईमचा जो एक्झाम पॅटर्न होता त्यानुसार आता एक्झाम पॅटर्न काय असू शकतो याबद्दल बोलणार आहोत. लास्ट टाईमचा सिलेबस काय होता आणि इलिजिबिलिटी जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे याबद्दल आपण ह्या सेशनमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, मी लास्ट इयरची जी काय लास्ट टाईमची जी काय ॲडव्हर्टाइजमेंट होती त्याबद्दल थोडंसं डिटेलमध्ये बोलतो की एक्झॅक्टली ॲडव्हर्टाइजमेंट कशा पद्धतीने होती. आणि ह्या पेजवर जो पॉईंट आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, इथं जे दिलेलं आहे की जे विचारत आहेत की ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार आहे, ही ॲड कधी येणार आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी बघा सगळ्यात महत्त्वाचं, लास्ट टाईम ही जी काय रिक्रुटमेंट झाली होती 2018मध्ये, फक्त डेट कट व्यवस्थितपणे लक्ष द्या, डेट बघा कशा पद्धतीने होत्या. ज्यावेळेला ही नोटिफिकेशन आली तर ह्या नोटिफिकेशन जवळपास एप्रिल मंथमध्ये आली होती 2018ला 11 तारखेला, बरोबर आहे. त्यामध्ये तुम्हाला जी डेट दिली होती लास्ट मेमध्ये, म्हणजे मेपर्यंत फॉर्मच फिलअप करायचे होते तुम्हाला, आणि एक्झाम जी झाली ती झाली जून महिन्यामध्ये. म्हणजे तुम्ही जर सर्वसाधारणपणे टाईम बघितला तर एप्रिलमध्ये 11 तारखेला ही ॲडव्हर्टाइजमेंट आली आणि जी जूनमध्ये जी आहे ही एक्झामिनेशन झाली होती.
तर तुम्ही विचार करा की आज जर ॲड आली, जे बरेच जण विचारत आहेत की ॲड कधी येणार, ॲड कधी येणार, तर जेव्हा ॲड येणार आहे, ज्या काही या सगळ्या ज्या काही अपकमिंग एक्झामिनेशन्स आहेत त्यानंतर तुमच्याजवळ फक्त 1.5 ते 2 महिने असणार आहेत. त्यामुळं ॲड कधी येणार आहे याच्या आधी आपला अभ्यास किती झालेला आहे या प्रश्नाकडे जास्त पद्धतीने लक्ष द्या की आपली रिव्हिजन किती झालेली आहेत, टेस्ट किती आपण सॉल्व्ह केलेले आहेत, आपला स्कोअर किती येत आहे, या प्रश्नांचा जास्तीत जास्त विचार करा. फक्त ॲड कधी येणार आहे हा प्रश्न शक्यतो फक्त स्वतःला विचारत बसू नका, कारण एकदा ॲड येणार आहे. 2018-19मध्ये जर तुम्ही रेकॉर्ड्स बघितले तर ज्या काही सगळ्या पेंडिंग ॲड होत्या ह्या एकदम आल्या आणि ह्या अशाच पद्धतीने झाल्या, महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये सगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट झाल्या आणि रिझल्टसुद्धा पटपट लागत गेली. ठीक आहे, त्यामुळे इथं ह्या पहिलंच पेज आहे, पहिलंच पेज सांगत आहे तुम्हाला की ॲड कधी येईल आणि ॲड आल्यानंतर एक्झाम कधी होईल, हे दोन पॉईंट्स जे आहेत ते खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर लास्ट टाइम ॲड आली होती एप्रिलमध्ये आणि एक्झामिनेशन झाली होती तुमची जूनमध्ये आणि रिझल्ट जो आहे, रिझल्टसुद्धा आपण याबद्दल डिस्कशन करणार आहोत. तर रिझल्ट जो आहे त्यावेळेला ऑक्टोबरमध्ये जाहीर झाला होता, लगेच तुमचं त्यांचं जे काय डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशनच्या डेटसुद्धा लगेच आल्या होत्या. तर इतक्या फास्ट ही प्रोसेस झाली होती लास्ट टाईम. त्यामुळं यावेळेला सुद्धा जेव्हा ॲड येईल त्यानंतर तुम्हाला फक्त 1.5 ते 2 महिनेच मिळणार आहेत, हे डोक्यामध्ये ठेवा. ठीक आहे, त्यानंतर बघा लास्ट टाईमच्या ज्या पोस्ट होत्या टोटल लास्ट टाईम 393 इतक्या ह्या पोस्ट होत्या. मग हे तुम्हाला कॅटेगरी वाईज तुम्हाला सगळ्या ज्या काही सर्वसाधारण असेल किंवा वुमन्स रिझर्वेशनशी रिलेटेड असेल, स्पोर्ट्सशी रिलेटेड असेल, हा सगळा अशा पद्धतीनं डेट्स या इतक्या तुमच्या टोटल पोस्ट होत्या. याला काय झालं होतं, बऱ्याचशा ज्या या जागा आहेत की पर्टिक्युलर कॅन्डिडेट म्हणजे फॉर एक्झाम्पल खेळाडूशी रिलेटेड असतील किंवा काही स्पेसिफिक कास्टशी रिलेटेड असतील, बऱ्याचशा या जागा रिक्त झाल्या होत्या, कारण तितके कॅन्डिडेट त्या पर्टिक्युलर त्या म्हणजे प्रवर्गामध्ये तितके मिळाले नव्हते, त्यामुळे त्या जागा तशाच रिक्त ठेवलेल्या होत्या. असे बरेचसे यामधला 393 जरी असल्या तरी पूर्ण फिलअप झाला नव्हता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इलिजिबिलिटी. काल जेव्हा हे नोटिफिकेशन आलं तेव्हा बऱ्याच चॅनल थ्रू बऱ्याच विद्यार्थी मित्रांना कळवण्यात आले की इलिजिबिलिटी काय होती आणि त्यानुसार बरेचसे प्रश्न असे आलेत की BE allowed आहे की नाही. तर बघा लास्ट टाइम जेव्हा ही ॲडव्हर्टाइजमेंट आली होती त्यावेळेला जी डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट होती त्यामध्ये काय सांगितलेलं होतं बघा की ह्या पोस्टसाठी म्हणजेच रचना सहाय्यक कनिष्ठ अभियंता गट ब ह्या पोस्टसाठी स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र इतक्या ब्रँचेस होत्या किंवा त्याच्याशी बांधकाम तंत्रज्ञान ह्या मान्यताप्राप्त संस्थेची 3 वर्षाची पदविका हे एका ठिकाणी मेन्शन होतं, बरोबर आहे. म्हणजे यावरून क्लिअरली लक्षात येत आहे की डिप्लोमा जे आहेत, डिप्लोमा कॅन्डिडेट जे आहेत हे अलाउड आहेत. हे लास्ट टाइम ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये असं आलं होतं. पण त्याच्याच खाली त्याच वेळेला जो ॲडव्हर्टाइजमध्ये 12th नंबरचा जो जी काय माहिती दिली होती त्यामध्ये मात्र काय सांगितलं होतं की पदविका किंवा पदवी म्हणजे इथं डिप्लोमा आणि डिग्री दोन्हीसुद्धा इलिजिबल आहे, त्याच ॲडव्हर्टाइजमध्येच त्यावेळेला सांगण्यात आलं होतं. बऱ्याचदा त्यावेळेला विद्यार्थी मित्रांचं कन्फ्युजन झालं होतं. आपल्या टेलिग्राम चॅनल थ्रू आपण त्यावेळेला विद्यार्थी मित्रांना सांगितलं सुद्धा होतं की थोडंसं कन्फ्युजन आहे, वेट करा, एक्झामचं जेव्हा फॉर्म जे फिलअप करायची डेट येईल त्यावेळेला गोष्टी क्लिअर होतील, हे आम्ही त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं. 2018बद्दल ही गोष्ट आहे. आणि त्याच पद्धतीने जेव्हा ॲडव्हर्टाइजमेंट आली आणि जेव्हा फॉर्म फिलअपला सुरुवात झाली त्यावेळेला क्लिअरली इथं मेन्शन होतं की या केसमध्ये डिप्लोमा किंवा डिग्री किंवा मास्टर हे तिन्हीसुद्धा इलिजिबल होते. त्यामुळे हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, लास्ट टाईमची जी इलिजिबिलिटी होती त्यानुसार जर बघायला गेलं तर डिग्री असेल, डिप्लोमा असेल, जे काय दोन्ही टाईपचे जे कॅन्डिडेट्स आहेत हे दोन्हीसुद्धा लास्ट टाईम इलिजिबल होते. ओके, नवीन बॅचबद्दल काय इन्फॉर्मेशन नाही आज, फक्त आपण हे जे काय आपल्याला काल इन्फॉर्मेशन मिळालेली आहे त्याबद्दल हा व्हिडिओ आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. ठीक आहे, त्यामुळं ही जी आहे डिप्लोमा किंवा डिग्री किंवा मास्टर्स हे क्लिअरली लास्ट टाईमचं हे प्रूफ आहे की ज्यामध्ये अशा पद्धतीनं ऑनलाईन जेव्हा फॉर्म फिलिंगला सुरुवात झाली त्यावेळेला ह्या गोष्टी क्लिअर झाल्या, पण सुरुवातीला हे असं कन्फ्युजन होतं. त्यामुळे काल ज्यांनी वेगवेगळ्या ग्रुप थ्रू ज्यांनी बघितलेलं आहे की ज्यामध्ये फक्त डिप्लोमाच अलाउड होतं लास्ट टाईमला, तर तसं नाही. त्याच ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये खाली क्लिअरली सांगितलेलं होतं की डिग्री पण आहे, डिप्लोमा पण आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा मी इथं क्लिअर केलेला आहे. त्यानंतर इलिजिबिलिटीनंतर एक्झाम स्ट्रक्चर बघा. लास्ट टाईमचं जे एक्झाम स्ट्रक्चर होतं थोडंसं वेगळ्या पद्धतीचं एक्झाम स्ट्रक्चर होतं, जे आत्तापर्यंतचे एक्झामिनेशन झालेले आहेत त्याच्याशी रिलेटेड जर कंपॅरिझन केलं तर थोडं थोडं वेगळ्या पद्धतीचं का म्हणतोय मी, तर इथं सुद्धा टेक्निकल होतं, टेक्निकल इथं पण होतं, प्लस नॉन टेक्निकल पण होतं. या लास्ट टाईमची जी एक्झामिनेशन आहे, लास्ट टाईम तरी टेक्निकलमध्ये सगळे जे काय सब्जेक्ट्स दिले होते सिलेबसमध्ये, पुढं आपण बघूच, सिव्हिलशी रिलेटेड होते. बऱ्यापैकी सगळे जे सब्जेक्ट्स आहेत सिव्हिलशी रिलेटेड होते. यावेळेला बघू आपण की पूर्ण सिव्हिलच राहतं 100% की थोडं प्लॅनिंगचं सुद्धा ॲड होतं, हे आत्ता आपल्याला लक्षात येईल नवीन ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर. बट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी होती की हे टेक्निकल 1 110 मार्काला होता आणि 90 मार्काला तुमचं नॉन टेक्निकल होतं. नॉन टेक्निकलमध्ये फक्त मराठी, इंग्लिश आणि सामान्य ज्ञान इतकाच पोर्शन होता. त्यावेळेला ॲप्टिट्यूड जो पोर्शन आहे ह्यामध्ये इन्क्लुडेड नव्हता. लास्ट टाईमबद्दल मी बोलत आहे. ठीक आहे, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, लास्ट टाईमची जी महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येक योग्य उत्तरासाठी म्हणजे करेक्ट आन्सरसाठी 2 मार्क्स होते. ठीक आहे, म्हणजे टोटल जे आहेत 110 गुण म्हणजेच 55 क्वेश्चन्स इथं होते आणि इथं 45 क्वेश्चन्स, असे हे टोटल 100 क्वेश्चन्स होते. करेक्ट जर क्वेश्चन येत असेल, तुमचं करेक्ट आन्सर येत असेल तर 2 मार्क्स होते. बट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1 गुण वजा, म्हणजे तुमचं जे निगेटिव्ह मार्किंग आहे जवळपास 50% होतं. म्हणजे इतर एक्झामिनेशनसाठी जे 1/4 असतं ते त्यावेळेला डायरेक्टली तुमचं 50% ठेवलं होतं, म्हणजे 1/2 निगेटिव्ह मार्किंग होतं. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट. यामुळेच तुमचे टॉपरचे मार्क्स किंवा कट ऑफ जर पुढे आपण बघणार आहोत त्यावर या निगेटिव्ह मार्किंगचा खूप मोठा इफेक्ट पडला होता. ठीक आहे, तर हे लास्ट टाईमशी रिलेटेड होतं. त्यानंतर अगदी स्पेसिफिकली जर सांगायचं झालं तर यामध्ये त्यांनी परत दोन टेक्निकलमध्ये दोन पार्ट्स केले होते, Civil Engineering आणि टेक्निकल इंटेलिजन्स टेस्ट असे दोन पार्ट्स केले होते टेक्निकलमध्ये. त्यामध्ये 40 + 15 असे टोटल 55 क्वेश्चन्स हे टेक्निकलमध्ये आले होते. आणि नॉन टेक्निकलमध्ये मराठी, इंग्लिश आणि GK general knowledge जे आहेत 15 क्वेश्चन्स 15 आणि 15 हे वेटेज मात्र त्यांनी सेम ठेवलं होतं. तर अशा पद्धतीचं हे एक्झाम स्ट्रक्चर लास्ट टाईम तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर जर सिलेबस बघितलात तुम्ही, जो सिलेबस होता लास्ट टाईमचा, तर सिव्हिल इंजिनिअरिंगशी रिलेटेड हे इतकं लार्ज तुम्हाला नंबर ऑफ सब्जेक्ट्स दिले होते, म्हणजे जवळपास काउंट केले तर 36 सब्जेक्ट्स आहेत, पण त्यामध्ये काही सब टॉपिक्स असतील असे काही इन्क्लुडेड करून टोटल 36 सब्जेक्ट जे आहेत हे तुम्हाला सिव्हिलमध्ये बघायला मिळतील. ओके, यस, वास्तुशास्त्र जे आहे हे अलाउड आहे लास्ट टाईमनुसार. लास्ट टाईमचं जे आहे त्यामध्ये वास्तुशास्त्र जे आहे त्याचे पदवी किंवा पदविका असेल तर इलिजिबल आहेत. तर हे 36 होते. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर अगदी basic physics, chemistry, maths, graphics, computer fundamentals, engineering maths, मी देताना त्यांनी सगळे सब्जेक्ट्स दिले होते. ओके, बट मी एका पेपर जो माझ्याजवळ अवेलेबल होता त्याचं मी डिटेल अनालिसिस केलं आणि त्यावरून 90%पेक्षा जास्त जे क्वेश्चन्स आले ज्या सब्जेक्ट्समधून आले, ह्या 36पैकी 10 ते 12 सब्जेक्ट जे आहेत त्यामधूनच 90%पेक्षा जास्त क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतील. तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. होते 36, देताना त्यांनी दिले होते 36 सब्जेक्ट्स. त्यानंतर नॉन टेक्निकलमध्ये त्यांनी डिटेल सिलेबस दिला होता, मराठीचा, इंग्लिशचा, GKमध्ये सुद्धा काय काय गोष्टी आहेत ते डिटेल त्यांनी सांगितलं होतं आणि 15 15 15 अशा पद्धतीचं हे वेटेज होतं. आता जे मी तुम्हाला सांगत आहे की 90%पेक्षा जास्त जे क्वेश्चन्स आहेत हे तुम्हाला ह्या टोटल 12 सब्जेक्ट्समधूनच बघायला मिळतील. म्हणजे देताना 36 दिले होते, बट मॅक्झिमम क्वेश्चन जे आहे ते तुमचे इन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग असेल, concrete technology, highway engineering, hydrology, irrigation, BCM असेल, जिओटेक असेल, मेकॅनिक्स ऑफ स्ट्रक्चर, म्हणजेच त्यांनी मेकॅनिक्स ऑफ स्ट्रक्चर दिलं होतं नाव, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल जो सब्जेक्ट आहे आपला तो, हायड्रॉलिक्स म्हणजे FM असेल, थिअरी ऑफ स्ट्रक्चर असेल, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स असेल, design of structure and survey. तर एक मॉर्निंग सेशनचं मी अनालिसिस केलं, जो पेपर आपल्याजवळ अवेलेबल होता, त्यावरून असं लक्षात आलं की मॅक्झिमम जे क्वेश्चन्स आहेत म्हणजे मोर दॅन 95% जरी म्हटलं तरी चालेल, तर 95% क्वेश्चन जे आहेत हे ह्या 12 सब्जेक्ट्समधूनच आले होते. त्यामुळे तुम्ही जर वेगवेगळ्या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करत असाल, म्हणजे ज्यांनी महानगरपालिका पण फोकस केलेला आहे, त्यामध्ये स्पेसिफिकली BMC पण, त्यानंतर WCD पण आणि आता ही TPA सुद्धा, तर ह्या अशा मल्टिपल एक्झामिनेशनचं जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही हे पहिला जे कॉमन सब्जेक्ट्स आहेत हे सगळीकडेच कॉमन सब्जेक्ट्स आहेत याची तयारी सगळ्यात पहिल्यांदा करावी लागेल. नवीन जर काय ॲडिशनल पार्ट ॲड झाला सिलेबसमध्ये तर तितका पार्ट तुम्हाला नंतर ॲड झाल्यानंतर करावा लागेल. बट जो नॉन टेक्निकलचा कॉमन पार्ट असतो हा, यामध्ये लास्ट टाइम ॲप्टिट्यूड नव्हतं, यावेळेला असू शकतं, कारण ह्यावेळेला जे TCS IBPS जो पॅटर्न आहे त्यामध्ये मोस्टली 60-40% वेटेज ठेवत आहेत, 60 टेक्निकल किंवा 60 नॉन टेक्निकल आणि रिमेनिंग 40 अशा पद्धतीनं ठेवत आहेत. आणि बऱ्यापैकी GSमध्ये तुमचं GS असेल किंवा इंग्लिश, मराठी आणि ॲप्टिट्यूड हे असतं, पण लास्ट टाईम नव्हतं, त्यामुळे तुम्ही सुरुवातीला इंग्लिश मराठी जे आहे हे जे कॉमन सब्जेक्ट्स आहेत हे सुरुवातीला तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीचा हा सिलेबस होता लास्ट टाईमनुसार जर सांगायचं झालं. आता सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट की मार्क्स, टॉपरचे मार्क्स काय होते आणि कट ऑफ काय होता. ओके, यस, मी ऑलरेडी एलिजिबिलिटी सांगितलेली आहे तुम्हाला. जर तुम्ही नवीन जॉईन झाला असेल व्हिडिओमध्ये तर नंतर एकदा बघा की कोणत्या कोणत्या ब्रँचेस इलिजिबल आहेत. मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, लिस्ट सांगितलेली आहे की कोण कोण इलिजिबल आहेत. तर जर 2018चे टॉपरचे मार्क बघितले तुम्ही तर 135, सो 135 इतकं हे मार्क्स होते टॉपरचेच. याच्या मागचं रिझन काय आहे की निगेटिव्ह मार्किंग एकतर जास्त होतं आणि त्यावेळचं जे अवेअरनेस होता गव्हर्नमेंट एक्झामबद्दल किंवा त्यावेळचं जे कॉम्पिटिशन होतं ते आत्ताचं रिसेंटली जे कॉम्पिटिशन आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये थोडंसं कमी होतं.
आता रिसेंटलीच एक मेरिट लिस्ट आली आपली WRDची, त्यामध्ये जर तुम्ही टॉपरचे मार्क्स बघितले तर 180च्या आसपास टॉपरचे मार्क्स आहेत, किंवा PMCची सुद्धा जर कंपॅरिझन केली तर 180च्या आसपास टॉपरचे मार्क्स आहेत. त्यामुळे हे 2018ची गोष्ट आहे, आता आपण 2023मध्ये आहे, म्हणजे 5 वर्षामध्ये हे कॉम्पिटिशन खूप मोठ्या लेवलने इन्क्रीज झालेलं आहे. त्यामुळे त्यावेळेला जरी 135चा टॉपर असेल तरी आत्ताचा जो टॉपर आहे मग निगेटिव्ह मार्किंग जास्त असू दे किंवा नसू दे, हे तुमचं टॉपरचे मार्क जे आहे ते वाढणार आहे तेवढं मात्र गोष्ट आहे. पण त्यावेळेला का कमी होतं, कारण डायरेक्टली 50% निगेटिव्ह मार्किंग होतं, त्यामुळे हा थोडासा इफेक्ट तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर हे टॉपरचे मार्क्स त्यावेळेचे होते, आता टॉपरचे मार्क्स 170 180 या रेंजमध्ये असू शकतात. त्यानंतर कट ऑफ जर बघितला तर ओपनचा कट ऑफ बघा, ओपनमध्ये जर सर्वसाधारणपणे ज्या 126 पोस्ट होत्या तर 126 पोस्ट म्हणजे 126 रँकला जे मार्क होते तर हे 102 होते, म्हणजे 102 जो आहे याच्या आसपास आपण ओपन जनरलचा कट ऑफ जो आहे हा कट ऑफ कन्सिडर करू शकतो. आणि तेच फिमेलमध्ये बघायला गेलं तर 90च्या आसपास जो आहे हा कट ऑफ होता लास्ट टाइमचा. ओके, लास्ट टाइमबद्दल मी बोलत आहे, आउट ऑफ 200. हे जर अदर कास्टमध्ये बघितलं तर OBCमध्ये 94 होता जनरल कॅन्डिडेटचा, फिमेलचा जो आहे हा 91 होता. म्हणजे सगळ्या बाकीच्या अदर कास्टमध्ये जर बघायला गेलं तर तुमचा कट ऑफ जो आहे हा 90 to 92 ह्या रेंजमध्ये सगळा कट ऑफ जो आहे हा लागलेला होता त्यावेळेला आउट ऑफ 200. तर इतका कट ऑफ हा त्यावेळेचा होता. मी परत परत एकदा सांगत आहे, 2018बद्दल या कट ऑफबद्दल मी बोलत आहे. त्यामुळे आत्ताचा कट ऑफ तुम्हाला नक्की माहीत आहे. तर WRDची जी लिस्ट आलेली आहे, मेरिट लिस्ट आलेली आहे, ॲक्च्युली त्यामध्ये अजून फायनल सिलेक्शन वगैरे दिलेलं नाही, पण एक सर्वसाधारणपणे तुम्ही अंदाज बांधला की 500मध्ये जनरल कॅन्डिडेटच्या पोस्ट किती आहेत आणि तितक्या नंबरच्या रँकचे मार्क किती आहेत, तर हे नक्कीच तुम्हाला 160च्या पुढे दिसतील, 160च्या अबाव दिसतील. त्यामुळे टॉपरचे मार्क 180पर्यंत जाऊ शकतात आणि ओपनचा कट ऑफ जो आहे हा 160 प्लस जाऊ शकतो आत्ताच्या कॉम्पिटिशननुसार. तशी आपली तयारी असली पाहिजे. हे जस्ट मी लास्ट टाइमचा तुम्हाला रेफरन्स दिलेला आणि ह्या वेळेला सुद्धा जर अशाच पद्धतीचं निगेटिव्ह मार्किंग राहिलं तर त्यामध्ये प्लस, त्यामध्ये मायनस काही 5 to 10 marks होऊ शकतात जर 50%चं निगेटिव्ह मार्किंग असेल तर. तर हे झालं कट ऑफबद्दल. आता बघूयात की आत्ता जी रिसेंट ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे त्याबद्दलची काय काय इन्फॉर्मेशन आपल्याजवळ सध्या अवेलेबल आहे हे बघूयात. तर सगळ्यात आधी हे जे काय 16 सप्टेंबर 2021च्या वेळेला टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या पोस्टच्या ज्या काही रिक्त पदे आहेत त्याबद्दलची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेली होती. त्यापैकी जे ह्या ज्या हायर पोस्ट आहेत म्हणजे उपसंचालक, सहाय्यक संचालक, नगर रचनाकार या ज्या पोस्ट आहेत त्याच्या ॲडव्हर्टाइजमेंट लास्ट इयर आल्या. फक्त हीच ॲडव्हर्टाइजमेंट राहिली होती, त्यामध्ये काही तरतुदी होत्या, बिंदू नियमावली होती, बऱ्याचशा गोष्टी होत्या. म्हणजे जे विचारत आहेत ना की ॲड यायला का वेळ होत आहे, तर त्याच्या मागे ही बरीचशी रिझन्स आहेत. तरी सुद्धा पुढे बघायला पुढे आपल्याला जे नोटिफिकेशन मिळालेलं आहे त्यामध्ये गोष्ट आपल्याला लक्षात येईल की या केसमध्ये ज्या आपल्या टोटल जागा ज्या रिक्त आहेत 221 ॲक्च्युली रिक्त पदे आहेत. यामध्ये जर ह्या स्पेसिफिकली या सहाय्यक म्हणजे टाउन प्लॅनिंग असिस्टंटसाठी बघायचं झालं तर ही इन्फॉर्मेशन आपल्याला ऑलरेडी मिळालेली होती. त्यानंतर आता करंटली रिसेंटली ज्या इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेल्या आहेत तर त्यानुसार जो RTA आहे त्यामध्ये 177 पदे म्हणजे 221 होते, त्यामध्ये 105 त्यावेळेला भरायला परमिशन होती. 50%च्या क्रायटेरियानुसार 105च्या आसपास जागा ज्या आहेत त्या फिलअप करण्याची त्यावेळेला परमिशन होती. बट काही जे काही GR आहेत किंवा बिंदू नियमावली आहेत हे फिक्स नसल्यामुळे ती पेंडिंग राहिली होती. मग आता काय केलेलं आहे, आता 75,000चे जे आपल्याला माहित आहे की पोस्ट येणार आहेत ह्या वर्षामध्ये अमृत महोत्सवामुळे, त्यामुळे काय झालेलं आहे की ह्या सगळ्या प्रोसेस आता फास्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जे काही पेंडिंग होते फास्ट व्हायला आता सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर त्यावेळेला 50%चा रूल कशामुळे होता, कोरोनामुळे 50%चा रूल होता. त्यामुळे आता काय झालं की ही 50%ची अट जी आहे रिमूव्ह करण्यात आली. त्यामुळे नक्कीच ऑलरेडी जेव्हा मागे एकदा लेक्चर झालं होतं तेव्हा गिरीश सरांनी सुद्धा सांगितलं होतं की ह्या 105 जागा येणार नाहीत, 105 पेक्षा नक्कीच जास्त जागा येणार आहे. त्यावेळेला सुद्धा आज सुद्धा तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला ही माहिती मिळेल. तर त्याचनुसार हे 177 जागा कुठून आल्या, तर ज्या 221 जागा होत्या टोटल, त्याच्यात त्यांनी काय केलं की बिंदू नियमावली तयार नाही तरी सुद्धा तात्काळ भरायच्या आहेत आपल्याला, म्हणून काय केलेलं आहे 80% ज्या आहेत 221च्या ज्या 80% आहेत तितकी परमिशन मिळालेली आहे. म्हणजे सध्या 20% साईडला ठेवून 80% जागा ज्या आहेत त्या भरण्यासाठी परमिशन दिलेली आहे. त्यामध्ये जर कॅटेगरी वाईज किंवा कास्ट वाईज जर जागा बघायच्या झाल्या तर त्या सुद्धा दिलेल्या आहेत तिथं. ह्या तुम्हाला तुमची जी कास्ट आहे त्यानुसार इथं जागा बघू शकता. जर सर्वसाधारणपणे खुला बघितला आपण ओपन तर 55 जागा आहेत. ठीक आहे, ह्या 177 मध्ये टोटल 55 पोस्ट तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर ही प्रोसेस आता फास्टली सुरू झालेली आहे. तर लेटेस्ट कालचंच हे ट्विट आहे, ओके, कालचंच ट्विट आहे. यामध्ये तुम्हाला क्लिअरली लक्षात येत आहे की जे प्रोसेस सुरू झालेली आहे 75,000ची, आता ही फास्टली स्पीडअप घेईल. जी पेंडिंग होते काही कारणांमुळे बऱ्याचशा गोष्टी दोन तीन दिवसापूर्वी जे BMC मधल्या ज्या काही वॅकेंट पोस्ट आहेत, आपल्याला आतापर्यंत फक्त जेईच्या माहीत होत्या, पण आता त्या जेई सोबतच सब इंजिनियरच्या सुद्धा आलेल्या आहेत, हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. 2-3 दिवसापूर्वीच एक नोटिफिकेशन आलं होतं. तर या अशा सगळ्या अपकमिंग एक्झामिनेशन्स तुमच्या येत आहेत. ओके, तर अशा ह्या town planning assistant ची ही इन्फॉर्मेशन आपण ह्या आजच्या व्हिडिओ थ्रू दिलेली आहे. नक्कीच तुम्हाला यामधून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर झाल्या असतील. एलिजिबिलिटीशी रिलेटेड असेल, सिलेबसशी रिलेटेड असेल, कट ऑफशी रिलेटेड असेल. तर आता काही तुमच्या यस तुमचे काही कमेंट्स आहेत ते बघूयात. बघा, एलिजिबिलिटीशी रिलेटेड ज्या काय ब्रांचेस एलिजिबल आहेत, मी परत एकदा इथं शो करतो तुम्हाला, जर तुम्ही लेट आला असाल तर. तर बघा, लास्ट टाइम बद्दल मी बोलत आहे. हे लास्ट टाइमला जी एलिजिबिलिटी होती ती अशा पद्धतीने होती. बघा, परत एकदा सांगतो, स्थापत्य अभियांत्रिकी, स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी, नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामध्ये जर तुम्ही कुठे बसत असाल, डिग्री असेल, डिप्लोमा असेल तर तुम्ही एलिजिबल आहात. ठीक आहे, तुमची जी डिग्री आहे ती चेक करा, ह्यामध्ये जर येत असाल तर त्या केसमध्ये डिग्री डिप्लोमा दोन्ही सुद्धा कॅन्डिडेट जे आहेत हे अवेलेबल असणार आहे. ओके, क्लिअर आहे एलिजिबिलिटी. आता जे आज आपला व्हिडिओ आहे हा town planning assistant बद्दल आहे. WCD चे बरेच विद्यार्थी विचारत आहेत, तर तिची सुद्धा जे ऍड आहे पेंडिंग कारणांमुळे काही पेंडिंग म्हणजे जे रिझन्स आहे त्यामुळे पेंडिंग राहिलेले आहे, ती सुद्धा लवकरात लवकर येईल. आता जे काही विद्यार्थी मित्र बॅच बद्दल विचारत होते तर या बॅचेस आपल्या सुरू आहेत, पण हे सगळं ऑलरेडी तुम्हाला माहित आहे, त्यामुळे याच्याबद्दल जास्त बोलणार नाही. आजचा आपला मेन मोटो होता की ही जी इन्फॉर्मेशन आहे ही तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू देण्याची, तर ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. सिलेबस सांगितलेली आहे. प्री मेन्स जे आहे ही लास्ट टाइम नगर परिषदला होती, ठीक आहे. नगर परिषदला प्री मेन्स होती, इथं TPA ला एकच सिंगल एक्झामिनेशन होती. सिलेबस टेक्निकल पण असेल, नॉन टेक्निकल पण असेल. यस, आणखी काय पॉईंट्स आहेत? आणखी काय पॉईंट्स आहेत का? या येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये सगळ्या ऍडव्हर्टाइजमेंट जे आहेत ह्या लवकरात लवकर येणार आहेत. जे विचारत आहेत ऍड कधी येणार आहे, त्यांना मी सुरुवातीलाच क्लिअर केलं होतं की ऍड कधी येणार यापेक्षा आपला अभ्यास किती झालेला आहे. ऍड जर आज आली तर 2 महिन्यानंतर मला जर एक्झाम द्यायची असेल तर माझा किती सिलेबस कव्हर आहे, माझ्या किती टेस्ट देऊन झालेले आहेत, माझा स्कोअर किती येत आहे आणि हा स्कोअर मला टॉपरची जी रेंज आहे 180 पर्यंत नेण्यासाठी काय करावं लागेल, या गोष्टींकडे लक्ष द्या. ATPच्या ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये सुद्धा त्यावेळेला जी ऍड आली 50% क्रायटेरियानुसार आली, त्यामुळे अजून 50% जागा वॅकेंट आहेत, त्यामुळे त्याही येऊ शकतात, पण कधीही अजून त्याबद्दल काही नोटिफिकेशन आलं नाही. सिलेबस ATPचा वेगळा होता लास्ट टाइम, हा जो आहे हा last time town planning assistant आणि ATP ह्या दोन वेगवेगळ्या पोस्ट आहेत. ATP साठी प्लॅनिंग प्लस तुमचं सिव्हिल होतं, प्लॅनिंगचा सिलेबस आणि सिव्हिलचा सिलेबस होता. town planning assistant साठी मात्र लास्ट टाइम पूर्णपणे प्युअरली सिव्हिल टेक्निकल आणि जो काय आपला जनरल नॉन टेक्निकल हा सिलेबस होता. ओके, तुम्ही एक्झाम कधी येणार ते सांगा. सांगितलं मी, या येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये सगळ्या एक्झामिनेशन ह्या येऊ शकतात, कारण ट्विट तुम्ही स्वतः बघितलं. ओके, लवकरात लवकर या प्रोसेस स्टार्ट झालेल्या आहेत, त्यामुळे येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये सगळ्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये येऊ शकतात. मोस्टली 200 मार्क्सचीच एक्झामिनेशन असेल, 100 क्वेश्चन्स असतील आणि 200 मार्क्स असतील. हा जुना सिलेबस जो आहे हा सिव्हिलशी रिलेटेड होता. यावेळेला मे बी काही प्लॅनिंगचे पॉइंट्स मे बी ऍड होऊ शकतात, बट सध्या जरी तुम्ही जो जुना सिलेबसनुसार जे कॉमन सब्जेक्ट्स आहेत जे इतर सगळ्या एक्झामिनेशन मध्ये आहेत त्याची फक्त तयारी करा. सिलेबस आल्यानंतर जे 1-2 महिने मिळतात त्यामध्ये जे काही नवीन पॉइंट्स ऍड झालेले आहेत ते तुम्ही कव्हर करू शकता, जास्त चेंज होणार नाही. ओके, यस, PCMC ची सुद्धा एक्झामिनेशन लवकर होईल आता, कारण जे इलेक्शन ज्या गोष्टी होत्या सगळ्या आता झालेल्या आहेत, त्यामुळे लवकरच तिची डेट सुद्धा येईल. हा, ही पोस्ट सरळ सेवासाठी आहे का? यस, सरळ सेवासाठी आहे. दोन्ही एक्झामिनेशन मध्ये कन्फ्युजन आहे बघा. ATP जी पोस्ट होती ही गॅझेटेड पोस्ट होती, त्यावेळेला 2018ला जो सिलेबस होता तो ATPचा, तेव्हा सुद्धा सिव्हिल आणि प्लॅनिंग होतं, बट town planning assistant he G post आहे ही नॉन गॅझेटेड आहे. जेव्हा 2018ला ही एक्झामिनेशन झाली त्यावेळेला सिव्हिल फक्त होतं, त्यावेळेला आता पण आपण असेच होप्स ठेवूया की सिव्हिलचाच पोर्शन मॅक्झिमम असेल.
ओके, एक्झाम ड्युरेशन डिपेंड राहतं, काही एक्झामिनेशन 90 मिनिटचं असतात, काही 120 मिनिटचे असतात, डिपेंड राहतं वेगवेगळ्या एक्झामिनेशनमध्ये. बघा, लास्ट टाइम तरी जे रिझर्वेशन दिसत आहे त्यामध्ये डायरेक्टली फक्त तुमचं महिला कॅन्डिडेट्स होत्या आणि खेळाडू आणि अनाथ एवढंच होतं. त्यामुळं प्रोजेक्ट अफेक्टेड असेल का, तर लास्ट टाइम नुसार जर बघितलं तर त्यामध्ये तर दिसत नाही. ओके, दोन्ही एक्झामिनेशन मध्ये ओके, यावर व्हिडिओ आहे. ओके, ठीक आहे, जेव्हा सिलेबस डिक्लेअर होईल त्यावेळेला आपण नक्की त्यावर बोलू, दोन्ही एक्झामिनेशनचं कम्पॅरिझन जे आहे हे. प्रोजेक्ट अफेक्टेडचं सांगितलं मी आताच की लास्ट टाइमचं जे आपल्याजवळ नोटिफिकेशन आहे त्यामध्ये तरी स्पेसिफिकली town planning assistant या पोस्टसाठी अशा सेपरेट जागा दिल्या नव्हत्या, त्यामुळं आताच आपण त्याबद्दल बोलू शकत नाही. येस, ठीक आहे. तर मग I hope तुमचे सगळे डाऊट्स जे आहेत हे क्लिअर करण्याचा इथं मी ट्राय केलेला आहे. तर ज्यांना बॅच बद्दल इन्फॉर्मेशन हवी आहे त्यांनी ह्या नंबरवर कॉल करू शकता. नवीन एक ऑफर आहे आपली होळीची. फॉर एक्झाम्पल हा कोर्स जो आहे 5000चा 4000 मध्ये आहे. तर अशी जी इन्फॉर्मेशन ज्यांना हवी असेल तर त्यांनी या नंबरवर कॉल करा. ठीक आहे, ओके, चला, thank you so much. आणखी काय इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाल तर नक्की आपण त्या अशाच एका व्हिडिओमध्ये तुमच्याजवळ पूर्ण इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये तुमच्याबरोबर पोहोचू. Okay, thank you.